नमस्कार मंडळी मंडळी मी गणेश ठाकरे कृषी न्यूज या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. आज आपण एका महत्त्वाच्या विषयावरती माहिती घेत आहोत, नुकसान भरपाईच्या संदर्भात. राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईसाठी जवळपास एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटीचं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं आणि या नुकसान भरपाईची रक्कम असेल त्याचं वाटप सुरू झालेले आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आता प्रथमतः या सात जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही वाटप केली जाणार आहे. आता त्याचबरोबर जी काही नुकसान भरपाईची रक्कम आहे ती आतापर्यंत किती वाटप करण्यात आलेली आहे, जे काही पेंडिंग केवायसी असतील शेतकऱ्यांच्या ह्या किती बाकी आहेत, शेतकरी किती पात्र करण्यात आले होते आणि जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल या सात जिल्ह्यात कोणकोणत्या शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप केली जाणार आहे, त्या जिल्ह्यासाठी नुकसान भरपाईची रक्कम किती मंजूर करण्यात आलेली आहे, किती कोटीचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे, याच्या संदर्भात आपण थोडक्यात आणि महत्त्वाची अशी माहिती या चॅनलच्या माध्यमातून आणि व्हिडिओच्या माध्यमातून समजून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. मंडळी, त्यापूर्वी चॅनलवर नवीन असाल तर या साईडला काळं बटन दिसेल सबस्क्राईबचं, त्याच्यावरती क्लिक करा. काही कमेंट असेल तेही करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. मंडळी, ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालं होतं आणि शेती पिकाचं नुकसान झाल्यानंतर जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून शेती पिकाचे पंचनामे करण्यात आले होते आणि राज्य सरकारच्या माध्यमातून आणि केंद्र सरकारच्या माध्यमातून नुकसान भरपाईची माहिती देण्यात आली होती. त्याचबरोबर जे काही पॅकेज असेल ते सुद्धा मंजूर करण्यात आलं होतं आणि जवळपास या राज्यातील जे काही शेतकरी असतील एकतीस जिल्ह्यातील त्यामध्ये वीस लाख एकोणसाठ हजार एवढे शेतकऱ्यांचं नुकसान झालं होतं आणि त्या नुकसानाची भरपाई आता या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना वाटप केली जाणार आहे. उर्वरित जे काही जिल्हे असतील त्याच्या संदर्भात सुद्धा आपण अपडेट घेणार आहोत. परंतु ज्या अर्थी शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे आणि आतापर्यंत चौदा लाख एकोणऐंशी हजार शेतकऱ्यांच्या याद्या अपलोड करण्यात आलेल्या आहेत म्हणजे केवायसी साठी, आणि त्याचबरोबर दोनशे एकोणसत्तर कोटी रुपयाची जी काही निधी असेल ती सध्या प्रलंबित आहे, म्हणजे शेतकऱ्यांच्या केवायसी झाल्या कारणाने ते पैसे अद्याप जमा झाले नाहीत. आता जे काही रक्कम आहे आतापर्यंत एक हजार चारशे अठ्ठ्याण्णव कोटीचा चारशे एकोणनव्वद कोटीचा निधी आतापर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेला आहे आणि त्याचबरोबर नऊ लाख दहा हजार शेतकऱ्यांच्या खात्यावर आतापर्यंत परत जी काही निधी होता तो सहाशे त्र्याहत्तर सहाशे त्र्याहत्तर कोटीचा निधी जमा करण्याची सुद्धा माहिती देण्यात आलेली आहे. आता यामध्ये जे काही शेतक शेतकऱ्यांचं नुकसान झालेले आहे आणि शेतकऱ्यांचं नुकसान झाल्यानंतर छत्रपती संभाजीनगरला जे काही नुकसान झालेले आहे त्यासाठी एकोणतीस कोटीचा निधी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील शेतकऱ्यांना मंजूर करण्यात आलेला आहे आणि जे काही जिल्हे पात्र होते, जे काही तालुके पात्र होते आणि काही गावं पात्र होते या नुकसान भरपाईची रक्कम ही आता शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे. आजपासून ते पैसे जमा केले जाणार आहेत. त्याचबरोबर परभणी जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं. अवकाळी पाऊस असेल किंवा जे काही नदीचं पाणी असेल ते शेतामध्ये पूर्णपणे शिरल्यानंतर जे काही शेती पिकाचं भूस्खलन झालं असेल किंवा जनावरांचं नुकसान झालं असेल आणि जीवितहानी झालेली असेल अशासाठी सुद्धा राज्य सरकारच्या माध्यमातून वेगळं पॅकेज जाहीर करण्यात आलं होतं. परंतु नुकसान भरपाईसाठी तीस कोटी एकोणतीस लाखाची मदत या देखील जिल्ह्यात वाटप सुरू झालेली आहे.
त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यात दहा एकशे हिंगोली जिल्ह्यात एकशे पाच कोटी चौऱ्याण्णव लाखाचा निधी मंजूर करण्यात आला होता आणि यामधले जे काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ते आता वर्ग होण्याकरता सुरुवात झालेली आहे कृषी विभागाच्या माध्यमातून आणि जे काही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून विशिष्ट खातं खोलण्यात आलं होतं त्या विशिष्ट खात्याच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या केवायसीच्या स्वरूपात किंवा जे काही फार्मर I डीच्या स्वरूपात हे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केले जाणार आहेत. केवायसीच्या याद्या सुद्धा उपलब्ध झालेल्या आहेत. जे काही महासेवा केंद्राचं पोर्टल असेल त्याचं सुरुवात झाल्यानंतर या केवायसी केल्या जातील आणि शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जातील. आता नांदेड जिल्हा सुद्धा अवकाळी पावसाने आणि जे काही शेतीमध्ये पाणी शिरल्यानंतर शेती पिकाचं जे काही नुकसान झालं होतं, भूस्खलन झालं असेल किंवा जमीन पूर्णपणे वाहून गेली असेल किंवा पिकाचं नुकसान झालं असेल त्यासाठी तीनशे सहा कोटी चौऱ्याण्णव लाखाची ब्याण्णव लाखाची मदत नांदेड जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. आता बीड जिल्ह्यात सुद्धा शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं होतं आणि जे काही नुकसान झालेलं असेल त्यासाठी दोन कोटी बेचाळीस लाखाची मदत या देखील जिल्ह्यात मंजूर करण्यात आलेली आहे. आणि लातूर जिल्ह्यात जवळपास एकशे छप्पन कोटी अडुसष्ट लाखाची मदत लातूर जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. आणि लातूरची जी काही नुकसान भरपाईची रक्कम असेल ती मात्र शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झाली नाही, म्हणून शेतकरी सुद्धा मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेले आहेत. न्यूजच्या माध्यमातून, चॅनलच्या माध्यमातून तशा प्रतिक्रिया सुद्धा शेतकऱ्यांच्या दिसत आहेत. परंतु ही जी काही रक्कम असेल ती दिवाळीपूर्वीच शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केल्या जाणार होती आणि जे काही शेतकऱ्यांच्या आशा असतील त्या पल्लवित झाल्या होत्या. म्हणजे शेतकऱ्यांना वाटत होतं नुकसान भरपाईची रक्कम आपल्या खात्यावर जमा होईल आणि आपल्या दिवाळीच्या जे काही लेकराचं लेकरासाठी कपडे असतील किंवा घरातील जे काही संसार असेल आणि खर्च असेल याच्यासाठी मदत होईल किंवा पेरणीसाठी मदत होईल. परंतु तसं होताना लातूर जिल्ह्यात काही दिसत नाही. परंतु लवकर लवकरच या लातूर जिल्ह्यात सुद्धा नुकसान भरपाईची रक्कम ही वर्ग केली जाऊ शकते. त्याचबरोबर धारापूर धाराशिव जिल्ह्यात सुद्धा एकतीस एकाहत्तर कोटी एक्केचाळीस लाखाची मदत या धाराशिव जिल्ह्यात सुद्धा मंजूर करण्यात आलेली आहे. आणि धाराशिवची जे काही शेती पिकाचं नुकसान झालेलं आहे, ज्या शेतकऱ्यांचं अधिकचं नुकसान झालं होतं अशा शेतकऱ्यांना अधिकची मदत मिळणार आहे आणि काही शेतकऱ्यांचं जे काही नुकसान कमी प्रमाणात असेल त्या देखील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. आता ही जी काही रक्कम असेल, जी काही वाटप झालेली रक्कम असेल, जी काही केवायसी उपलब्ध झालेली असल्या, ज्या शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी झालेल्या आहेत अशा सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा होत आहेत. पूर्वीला जे काही आपल्याला सहा हजार रुपये पाच हजार रुपये मिळालेले आहेत ते फार्मर आयडीच्या माध्यमातून आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग झालेले होते. परंतु आता जे काही शेतकऱ्यांच्या केवायसी असतील त्या बंधनकारक करण्यात आलेल्या आहेत आणि केवायसीच्या माध्यमातून शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम ही दिली जाणार आहे. जे काही महासेवा केंद्राचं पोर्टल असेल ते सुरळीत झाल्यानंतर ही रक्कम शेतकऱ्यांची केवायसी झाल्यानंतर शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. आणि जे काही अधिकचं नुकसान झालं होतं, ज्या शेतकऱ्यांच्या कोणत्या ज्या शेतकऱ्यांकडे कोणत्याही प्रकारचे डॉक्युमेंट उपलब्ध नाहीत किंवा ज्या शेतकऱ्यांच्या नदीकाठच्या जमीन असल्या किंवा घर असतील या घराची पडझड झालेली असेल असे जे काही शेतकरी होते त्या शेतकऱ्यांचे डॉक्युमेंट उपलब्ध नसल्या कारणाने त्या देखील शेतकऱ्यांना फार्मर I डीच्या माध्यमातून हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अशा पद्धतीने या सात जिल्ह्यात नुकसान भरपाईची रक्कम ही पहिल्या टप्प्यात वाटप सुरू झालेली आहे. जे काही जी आर असेल, जी काही माहिती असेल आणि जो काही लागणारा निधी असेल तो उपलब्ध झालेला आहे आणि या निधीच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांच्या खात्यावर आज, उद्या किंवा परवा या दोन ते तीन दिवसात हे पैसे वाटप केले जातील. आता परत सांगतोय, जिल्ह्याची माहिती घेत राहू नका, कारण तर जिल्ह्यापैकी बरेच काही गाव आहेत आणि गावापैकी बरेच काही शेतकरी आहेत. त्या शेतकऱ्यांच्या जशा पद्धतीने केवायसीच्या याद्या उपलब्ध होतील त्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे जमा केले जात आहेत. पूर्ण जिल्हा एकाच टायमाला हे पैसे वाटप होणार नाहीत किंवा तसं शक्य सुद्धा नाही. ज्या ज्या पद्धतीने शेतकऱ्यांच्या माध्यमातून केवायसी केल्या जातील, मग एखाद्या गावात जर केवायसी काही शेतकऱ्यांनी उशिरा केली तर त्या शेतकऱ्यांना उशिरा रक्कम मिळेल आणि ज्या शेतकऱ्यांच्या सुरुवातीला केवायसी होतील त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर तात्काळ पैसे हे जमा केले जाणार आहेत. अशा पद्धतीने या सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना नुकसान भरपाईची रक्कम वाटप करण्याकरता मंजुरी देण्यात आलेली आहे. जो काही निधी होता तो उपलब्ध करून देण्यात आलेला आहे आणि या निधीच्या माध्यमातून सात जिल्ह्यातील शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी अठरा हजार पाचशे प्रमाणे जे काही आपलं नुकसान असेल साठ टक्के सत्तर टक्के ज्या ज्या पद्धतीने आपलं नुकसान दाखवलेलं असेल तलाठी यांच्या माध्यमातून त्याप्रमाणे आपल्याला दहा हजार रुपये बारा हजार रुपये प्रति हेक्टरी अनुदानाची रक्कम ही दिली जाणार आहे. जे काही निकष असेल ते वेगळे आहेत, परंतु त्या नक्की निकषाप्रमाणे जी काही जमीन आपली नुकसान दाखवलेली असेल त्याप्रमाणे आपल्याला हे पैसे वाटप केले जाणार आहेत. अशा पद्धतीचे एक महत्त्वपूर्ण असं अपडेट होतं. नक्की चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि शेअर करायला सुद्धा विसरू नका. जय शिवराय.